नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आहे अगदी मार्केट स्टाईल मऊ व लुसलुशीत चविष्ट असे गुलाबजाम आहेत. विशेषतः हे गुलाबजाम आज आपण ब्रेडपासून बनवले आहे आणि अगदी झटपटीत तयार होणारी रेसिपी आहे. चला तर मग त्यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊ. तर सर्वप्रथम इथे आपण गुलाबजामसाठी लागणारा पाक तयार करून घेऊ. तर त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये 1.5 वाटी साखर घेतली आहे व 2 वाटी पाणी घेतलं आहे. त्याचबरोबर 2 वेलची घेतले आहे व केसर घेतला आहे. सर्वप्रथम आपण पाक शिजवून घेऊ. साखरेचा पाक जास्त घट्ट किंवा पातळही नको, फक्त साखर मेल्ट होईल तोपर्यंत पाक शिजवायचा आहे. इथे आपण ब्रेडपासून गुलाबजाम बनवत आहे. तर इथे मी 4 ब्रेड घेतले आहे. ब्रेडच्या आजूबाजूच्या कडा कट करून घ्यायच्या आहे. ब्रेडचे तुकडे करून ब्रेड मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचा आहे. अशा प्रकारची पावडर तयार होईल. यामुळे पीठ अगदी सहज मळलं जाईल. त्याचबरोबर इथे आपण मिल्क पावडर घेतली आहे. 10 रुपयाचं पॅकेट आहे. त्यामध्ये टाकून चिमूटभर सोडा टाकायचा आहे. त्याचबरोबर एक छोटी वाटी दूध टाकलं आहे व पीठ मळून घ्यायचं आहे. यामध्ये थोडं थोडं दूध टाकून तर अशा पद्धतीचं पीठ मळून घेतलं आहे. पिठाचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार मोठं किंवा छोट्या आकाराचे गोळे तयार करू शकता. साधारणतः 4 ब्रेडपासून 20 गोळे तयार झाले आहे. तर आपण गुलाबजाम फ्राय करायला घेऊया. त्यासाठी मी एका कढईमध्ये तेल तापवत ठेवलं आहे. तेल मध्यम आचेवर तापल्यानंतर गुलाबजाम फ्राय करून घ्यायचे आहे. गुलाबजाम फ्राय करत असताना गॅसचा फ्लेम हा मंद आचेवर ठेवूनच गुलाबजाम फ्राय करून घ्यायचे आहे, म्हणजे ते आतून कच्चे राहणार नाही. तर अशा प्रकारे मी सर्व गुलाबजाम फ्राय करून घेतले व साखरेच्या पाकामध्ये गुलाबजाम गरम असतानाच टाकायचे आहे, पण त्यावेळेस साखरेचा पाक हा थंड असायला हवा. तर अशा पद्धतीने सर्व गुलाबजाम मी इथे तयार करून घेते. 5 ते 6 तासासाठी गुलाबजाम पाकामध्ये ठेवायचे आहे. 5 ते 6 तासानंतर बघा गुलाबजाम अगदी परफेक्ट तयार झाले आहे.
अगदी मार्केटमध्ये मिळतात तसेच व चवीलाही तितके छान लागतात. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता.
तर तयार झाली आहे आजची खास रेसिपी. फक्त ब्रेडपासून बनवा मऊ लुसलुशीत व चविष्ट गुलाबजाम. जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा केव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.